राहाता बाजार समितीची प्रत्येक निर्णय शेतकरी हिताचा, म्हस्के पाटील. लोणी येथे म्हैस बाजार सुरू, 2,70,000 रुपयाला म्हशीची विक्री. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील लोणी खुर्द येथील महाराष्ट्रातील प्रसिद्ध जनावरे बाजार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बाजार म्हणजे लोणी बाजार हा ओळखला जातो. या बाजारामध्ये हजारोंच्या संख्येनं गायी येत असतात. आता त्याचबरोबर म्हैस देखील येणार. यामुळे सर्व व्यापारी वर्ग, शेतकरी खुश झाला. सर्वसामान्य शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून केलं जात आहे. जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून शेतकऱ्यांच्या हितासाठी सुरू झालेली प्रत्येक योजनेची अंमलबजावणी केली जात असल्यामुळं बाजार समिती राज्यात वेगळेपण दाखवून दिली आहे. नव्यानं सुरू झालेल्या म्हैस बाजाराच्या माध्यमातून परिसरातील म्हैस पालक, व्यापारी यांना मोठा आधार मिळाला, असे मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील यांनी सांगितले. जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून कृषी उत्पन्न बाजार समिती राहाता यांच्या वतीनं लोणी येथे म्हैस बाजार खरेदी विक्रीचा शुभारंभ माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील यांच्या शुभ हस्ते झाला. यावेळी ते बोलत होते. म्हशीचा बाजार शुभारंभानंतर झालेल्या पहिल्याच व्यवहारात संतोष संपत गदाई आणि सुरेश ओंकार गदाई यांची म्हैस 2,70,000 उंचांकी किमतीत विकली गेली. उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शनात माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील यांनी सांगितलं, शेतकऱ्यांची पिळवणूक होणार हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून बाजार समिती वेगवेगळ्या संकल्पनेवर काम करत आहे. बाजार समितीच्या माध्यमातून कांदा, भुसार, भाजीपाला, डाळिंब, त्याचबरोबर गाई शेळी बाजार आणि आता म्हैस बाजार सुरू करून शेतकऱ्यांना मोठी संधी निर्माण करून देण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सभापती बापूसाहेब आयर होते. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, उपसभापती अण्णासाहेब कडू, ट्रक सोसायटीचे अध्यक्ष नंदुशेठ राठी, किसनराव विखे, संपतराव विखे, अशोकराव धावणे, सुभाष गमे, बंडू लगड, लक्ष्मण बनसोडे, बाजार समितीचे सचिव सुभाष मोटे, doctor Prashant Patil Musale, doctor Sharadchandra Vikhe Patil, doctor Santosh Patil Kharde, sarpanch dairy फार्मचे मालक योगेश ठाकूर, सचिन देसाई, संतोष गधाई, सर्व संचालक मंडळ, व्यापारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही याची काळजी बाजार समितीच्या व्यवस्थापनाकडून घेतली जात असल्यानं समाधान व्यक्त करून बाजार समितीच्या माध्यमातून सुरू होणारा पशुखाद्य निर्मिती कारखाना दुग्ध व्यावसायिकांसाठी मोठी संधी निर्माण करणार आहे. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये ज्ञानेश्वर चौधरी यांनी केलं. सूत्रसंचालन आणि आभार भीमराज निर्मळ यांनी केले. SRB news साठी संतोष बोरुडे, लोणी.
आज या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती राहता यांच्या वतीनं म्हैस बाजाराचा शुभारंभ सन्माननीय माजी मंत्री अण्णासाहेब पाटील म्हस्के यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडत आहेत. आज या ठिकाणी मी बाजार समितीच्या वतीनं या ठिकाणी प्रस्तावित करीत आहेत. बाजार समितीची स्थापना सन 2004मध्ये बाजार समिती स्थापना झाली. अल्पावधीत बाजार समितीने नावलौकिक प्राप्त केलेला आहे. सन्माननीय नामदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली बाजार समितीचे बाजार आवार पूर्णपणे विकसित करून बाजार समितीने शेतकरी व्यापारी यांना विविध सुविधा देऊन कांदा, डाळिंब, भाजीपाला व अन्नधान्य या शेतीमालाची खरेदी विक्री सुरू करून शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. शेती महामंडळाची जमिनी संदर्भात शेती महामंडळाची 24 एकर 22 गुंठे अंदाजे किंमत 150 कोटी रुपयाची जमीन सन्माननीय नामदार साहेब यांच्या विशेष प्रयत्नाने बाजार समितीच्या विकास कामासाठी विनामूल्य प्रदान करण्यात आलेली आहे. सदर जागेमध्ये कांदा शेड, शेतकरी भवन, अंतर्गत कॉन्क्रीट रस्ते, वॉटर ड्रेनेज, ऑक्शन प्लॅटफॉर्मचे कॉन्क्रिटीकरण, संरक्षण भिंत व फुल मार्केट इत्यादी सुविधा शेतकरी व व्यापारी यांच्याकरिता आधुनिक सोयी सुविधा उभारण्याचा बाजार समितीचा मानस आहे.
उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षनेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या ज्याप्रमाणे परवा दिवशी कुणाल कामरा या हरामखोराने ज्याप्रमाणे आपल्या गायनाच्या माध्यमातून अपमान केलेला आहे, तो अपमान शिवसैनिक कधी सहन करणार नाही.
कांदा, डाळिंब व अन्नधान्य, भाजीपाला इत्यादी वार्षिक उलाढाल 295 कोटी रुपये व लोणी येथील जनावरे बाजाराची उलाढाल 240 कोटी इतकी आहे.
कारण आदरणीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आमचे दैवत आहेत आणि दैवताचं काम करत असताना या ठिकाणी एकनाथजी शिंदे सगळ्यात पुढे आहे.
असे एकूण वार्षिक उलाढाल 535 कोटी रुपयाची झालेली आहे.
त्यांच्या मागे आम्ही सर्व शिवसैनिक उभे असतो. या ठिकाणी आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख आदरणीय सौभाग्यवती शेळकेताई उपस्थित आहेत, शहर प्रमुख या ठिकाणी पूजाताई सोमवंशी आहेत, इतर महिला आहेत, अशा राऊताई आहेत आणि सर्वजण या ठिकाणी आल्यानंतर हे निवेदन देत असताना सांगायचं एकच, ही घटना घडत असताना वारंवार घटना घडतात कसं काय?
खर्च वजा जाता 1 कोटी 61 लाख इतका वाढावा बाजार समितीस मिळालेला आहे. तसेच नुकतेच राज्य सरकारच्या वतीनं माहे फेब्रुवारी 2023 व मार्च 2023 मध्ये राहता बाजार समितीमध्ये कांदा विक्री केलेल्या 1209 शेतकऱ्यांना 1 कोटी 91 लाख रुपये अनुदान बाजार समितीने मिळवून दिलेले आहे.
हे सुपारी बहादर आहेत, पैसे घेऊन त्या ठिकाणी काहीतरी नेत्यांच्या विरोधात ते कारनामे करत असतात. अशा सुपारी बहादरांचा बंदोबस्त करण्यासाठी कालच आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आदेश काढलेला आहे की अशा सुपारी बहादरांचा या ठिकाणी बिमोड केला जाणार आणि यांना शिक्षा झाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही. आणि अशाच प्रकारे नागपूर येथील जी दंगल झालेली आहे त्या ठिकाणी पोलीस प्रशासनावर त्या हरामखोर अवलादींनी दगडफेक केलेली आहे आणि पोलीस प्रशासनाच्या त्या ठिकाणी अपमानित करण्याचा प्रयत्न केला, त्यांना त्या ठिकाणी शासन झालं पाहिजे.
तसेच राहता येथे बाजार समितीचे लोणी खुर्द उपबाजार आवारात राष्ट्रीय कृषी विकास योजने अंतर्गत 1000 मेट्रिक टन क्षमतेचे गोडाऊन उभारणीचे काम सुरू असून सदर काम 195.57 लाख रुपये इतक्या रकमेचे असून बाजार समितीची गुंतवणूक 47.60 लाख रुपये असून 61.97 इतके अनुदान मिळणार आहे.
याही आधी अशा एक ना अनेक घटना घडलेल्या आहेत. आणि बीड जिल्ह्यामध्ये ज्या वाल्मिक कराडने आमच्या संतोष देशमुख सारख्या एक गरीब सरपंचाची निर्घृण हत्या केलेली आहे, त्या वाल्मिक कराड आणि त्या गँगला त्या ठिकाणी त्यांच्या आकाला ही शिक्षा झालीच पाहिजे. कारण एक संतोष जो आहे तो देशमुख, तो बिचारा खूप गरीब व्यक्ती होता आणि त्याच्या प्रपंचामध्ये ज्याप्रमाणे ती व्यक्ती आहेत, लहान लहान मुलं आहेत, मुली आहेत, त्या या निराधार झालेल्या आहेत, पण त्यांना आम्ही निराधार होऊ देणार नाही.
बाजार समितीची गुंतवणूक 47,60,000 पणन महामंडळाकडून 10 वर्ष परतफेड कोटी 3% व्याजदराने घेतलेली आहे.
अशा वाल्मिकरांना फाशी झाली पाहिजे अशा आमच्या अपेक्षा असणार आहेत. सरसेनापती हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्याप्रमाणे सांगितलं आहे, 80% समाजकारण, 20% राजकारण, राजकारणाशिवाय न्याय मिळत नाही.
तसेच शेतकऱ्यांची सोयाबीन हमी भावाने खरेदी करण्यास शासनाने आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या प्रयत्नाने राहता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या लोणी खुर्द येथे जनावरे बाजारातील शासकीय गोदामामध्ये दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यात आले.
म्हणून आज या ठिकाणी आम्ही आदरणीय उपनिरीक्षक कोलवे साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. निवेदन त्यांनी वरिष्ठांपर्यंत पोहोचावं अशी आमची अपेक्षा असणार आहे. यापुढे असे अन्याय जर होत असतील तर अशा सुपारी बहादरांना जर समाजापुढे यायचं असेल, कालच आम्ही व्हिडिओ पाहिले तर संजय राऊत त्या कुणाल कामराबरोबर मिटिंग घेताना आम्ही पाहिलेला आहे. असे मोबाईलवर क्लिप अनेक व्हायरल झाले आहेत. उद्धव ठाकरे बरोबर त्या कुणाल
सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना FAQ दर्जाचे म्हणजे काडी कचरा नसलेले चाळणी करून नाफेडच्या स्पेसिफिकेशन नुसार शेतीमालाची 12% पेक्षा कमी आर्द्रता असलेले रुपये 4,892 हमी भावाप्रमाणे 12,044 क्विंटल सोयाबीन खरेदी करण्यात आलेले आहे.
कामराच्या मिटिंग झाल्या आहेत आणि हे सुपारी बहादर अशा प्रकारे नेत्यांचा अपमान करत असतात तर त्यांची गाय आम्ही करणार नाही. या ठिकाणी निवेदन असताना त्याला कठोर शासन झाले पाहिजे अशीच आमची अपेक्षा आहे. मी शिवसेना उपजिल्हा प्रमुख या नात्याने त्यांचा जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे आमचे शहर प्रमुख तुषारजी बोरोड्या, तुषारजी कंदरे असतील, शुभम पोपटे असतील, त्या ठिकाणी भारत जाधव असेल, सर्व इतर कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. अशा या हरामीला शिक्षा झाली पाहिजे अशीच आमची अपेक्षा असणार आहे.
शासनाने सोयाबीन खरेदीचा कालावधी 31 डिसेंबर 2024 पर्यंत दिलेला होता, परंतु तालुक्यातील शेतकऱ्यांची जास्तीत जास्त सोयाबीन खरेदी करण्याचे उद्दिष्ट समोर ठेवून सन्माननीय नामदार साहेब राधाकृष्णजी विखे पाटील, सन्माननीय माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रयत्नातून सोयाबीन खरेदीसाठी 6 जानेवारी 25 पर्यंत मुदतवाढ मिळाली. त्यामुळे सदर कालावधीमध्ये एकूण 5,600 क्विंटल सोयाबीन खरेदी करून 2 कोटी 73 लाख रुपयाचा शेतकऱ्यांना फायदा झाला. राहता कृषी उत्पन्न बाजार समितीने सुरू केलेल्या सोयाबीन खरेदी केंद्रावर एकूण 590 शेतकऱ्यांची 12,044 क्विंटल सोयाबीन खरेदी करून प्रति क्विंटल हमी भाव 4,892 प्रमाणे 5 कोटी 89 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आलेले आहेत. मार्गदर्शन सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, मंत्री जलसंपदा गोदावरी कृष्णा खोरे महाविकास महामंडळ तथा पालकमंत्री अहिल्यानगर व श्री अण्णासाहेब म्हस्के साहेब, सन्माननीय नामदार शालिनीताई विखे पाटील, सन्माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या लोकसभा सदस्य अहमदनगर यांचे मोलाचे मार्गदर्शन व योगदान बाजार समितीस मिळालेले आहे. तसेच बाजार समितीच्या उत्कर्षामध्ये आजपर्यंत सर्व संचालक मंडळ, व्यापारी, कर्मचारी, हमाली, बापडी यांनी परिश्रम घेतलेले असून या जनावरांच्या बाजारामध्ये साहेब या ठिकाणी तेलंगणा असेल, मध्य प्रदेश असेल, उत्तराखंड या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात जनावरांचे, गुजरात महत्त्वाचे म्हणजे मोठ्या प्रमाणात गुजरातमधून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी व्यापारी येत असतात आणि खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वर्षामध्ये जनावरांच्या बाजाराची 200 कोटीच्या आसपास उलाढाल या ठिकाणी होत आहे. नामदार साहेबांनी व डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांनी एक दिवस बाजार समितीमध्ये राहता बाजार समितीच्या आवारात काम चालू असताना त्या ठिकाणी सुजयदादांनी मिटिंग घेतली व या ठिकाणी 7 दिवसामध्ये 2 दिवस किंवा 1 दिवस बाजार भरतो जनावरांचा, परंतु ही जागा एवढी महत्त्वाच्या ठिकाणी आहे आणि ही जागा या ठिकाणी 6 दिवस बंद राहते. तर याचा उपयोग दादांनी सांगितलं की ह्या चांगल्या कामासाठी करा, हे 5-6 दिवस तुम्ही बंद ठेवू नका, हे रोजच्या वापरात या ठिकाणी जागा आली पाहिजे. म्हणून आमच्या या संचालक मंडळाने या ठिकाणी म्हशीचा बाजार या ठिकाणी भरवण्यास ठरवलं आहे. अजून काही वेगवेगळ्या कल्पना आहेत. या भविष्य काळामध्ये या ठिकाणी 6-7 दिवसही या ठिकाणी गर्दी राहील अशा प्रकारची व्यवस्था संचालक मंडळाच्या डोक्यात आहे. दररोज या ठिकाणी मार्केट भरलं जाईल अशा प्रकारचं संबंधित नामदार साहेब व सुजयदादा विखे पाटील यांच्या कल्पनेतून या ठिकाणी साकारणार आहेत. तरी मी या ठिकाणी बाजार समितीच्या वतीने या ठिकाणी प्रास्ताविक केलेलं आहे. मी प्रास्ताविक थांबतो. या ठिकाणी शेळी मेंढीचा बाजार भरत होता. पलीकडल्या बाजूला आपली जमीन आहे, त्या ठिकाणी शेळी मेंढीचा दर बुधवारी बाजार भरतो. त्या ठिकाणी 3 दिवस साहेब भाजीपाल्याचा बाजार चालू केलेला आहे. 5 दिवस भाजीपाल्याचा बाजार चालू केलेला आहे. कोल्हारला चालू केला आहे, लोणीमध्ये चालू केलं. इतकी भयानक इथं साथ मिळाली, खूप लोकांना शेतकऱ्यांचा फायदा झाला. आणि संगमनेरला जाणारे, राहुरीला जाणारे किंवा राहत्याला जाणारे जे भाजीपाला उत्पादक शेतकरी होते त्यांच्या दृष्टीने खूप या ठिकाणी जवळ बाजारपेठ तयार झाली आणि खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी उलाढाल या बाजाराला खूप शेतकऱ्यांची साथ मिळाली, व्यापाऱ्यांची मिळाली, सर्वांचीच मिळाली. चांगल्या प्रकारे एक नामदार साहेबांच्या आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांच्या या कल्पनेमधून हे सुचलेलं आहे.
सुरुवातीला चौधरी पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या या परिसरामध्ये सातत्याने कुठला ना कुठला नवीन उद्योग व्यवसाय सुरू व्हावा आणि या भागातील बेरोजगार महिला, शेतकरी यांना सर्वांना एक चांगल्या प्रकारचा उद्योग व्यवसाय मिळावा आणि याच्यामध्ये सातत्य राहावं. उद्योग व्यापारामध्ये ज्या पद्धतीनं आपण काम करतो त्या पद्धतीनं हा काम जर झालं तर आज शेतीमुळे जे काही शेतकरी अडचणी झालेलं आहे या भागात एका बाजूला बागायत, दुसऱ्या बाजूला जिरायत शेतकरी मोठ्या प्रमाणावरती काम करतोय आणि त्यांना त्यांच्या कष्टाचं फळ नामदार साहेबांच्या प्रेरणेतून सगळ्यांना मिळालं पाहिजे अशा प्रकारची ही कल्पना या ठिकाणी आहे. जवळजवळ 5-6 कोटी या मार्केट कमिटीचा दरवर्षाचा टर्नओव्हर आहे आणि त्याच्यातनं मोठ्या प्रमाणावरती निरनिराळे प्रकल्प या ठिकाणी सुरू आहे. तसा गायाचा बाजार होता, त्याच्यानंतर आपण शेळी मेंढीचा बाजार सुरू केला आणि आज नगर जिल्ह्यात सर्वात मोठा शेळी मेंढी बाजार या ठिकाणी होतो आणि थेट हैदराबाद, महाराष्ट्राच्या बाहेरून या ठिकाणी गिराईक येतात आणि शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्य माणसाला आणि शेळी मेंढी गरीबातला गरीब माणसाची जी गाय आहे त्याला सुद्धा चांगल्या प्रकारची किंमत मिळावी अशा प्रकारचा या मार्केट कमिटीचा प्रयत्न आहे आणि मला असं वाटतं की आपल्या सर्वांच्या दृष्टीने ते फार महत्त्वाचं आहे. समाजातला शेवटचा माणूस आहे त्याला काही ना काही देता आलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका आपल्या सर्वांची आहे. कैलासवासी खासदार बाळासाहेब विखे पाटील यांचं नेहमी हेच धोरण आहे सर, ज्या ठिकाणी पाणी नाही त्या ठिकाणी पाणी गेलं पाहिजे, ज्या ठिकाणी उद्योग व्यवसाय नाही तो उद्योग व्यवसाय निर्माण करता आला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहिती आहे, नुकताच काही दिवसापूर्वी आपण या ठिकाणी जनावरांच्या खाद्याचा कारखाना चालू केलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांची पिळवणूक ज्या ज्या ठिकाणी होते, खाद्य कशा प्रकारचं असतं, काय किंमत घेतात आणि मग कंपन्या कशा प्रकारचं काय मिक्सिंग करतात हे त्यांची त्यांनाच माहिती असतं. आणि किंमत मात्र ही दर दर महिन्याला आणि दर 6 महिन्याला वर्षाला वाढत चाललेली आहे. त्याचा परिणाम हा शेतकऱ्याच्या उत्पन्नावर होतो आणि म्हणून स्वतःचं युनिट या सगळ्या कामासाठी असलं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न माननीय नामदार साहेबांचा आहे आणि त्याचा फायदा सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळतोय. मी आपल्या सर्वांना आणि विशेषतः जे व्यापारी वर्ग आहे त्या कामामध्ये असलेला त्यांनी याच्यामध्ये सातत्य प्रामाणिकपणे सर्वसामान्य माणसाला आणि शेतकऱ्याला आणि त्याचबरोबर व्यापाऱ्यांच्या अंतर्गत कलह न होता शांततेनं समाधानाने या ठिकाणी व्यवहार झाले पाहिजेत, कुणाचीही फसवणूक होता कामा नये याची दक्षता मात्र सर्वांनी घेतली पाहिजे. कारण या व्यवसायामध्ये बोली एक आणि करणी एक आणि दाखवणं एक असं जे होतं ते होता कामा नये. कारण मार्केट कमिटी या ठिकाणी याला फार जबाबदार राहणार आहे. उद्या या मार्केट कमिटीचं नाव कुठेही बदनाम होता कामा नये हे सर्व व्यापाऱ्यांनी आणि या ठिकाणी येणाऱ्या शेतकऱ्यांनी यांनी अत्यंत लक्षात घ्यावं, जेणेकरून आपल्याला नुसतं मार्केट कमिटीचा प्रश्न होणार नाही, पण नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली असल्यामुळे त्यांना सुद्धा याच्या प्रकारची गालबोट लागण्याची शक्यता आहे. म्हणून माझी सर्व व्यापाऱ्यांना आग्रहाची विनंती आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये आज द्राक्ष बागायतदार मोठ्या प्रमाणात द्राक्ष पिकवतात, एक्सपोर्ट करतात आणि काही व्यापारी नंतर त्याच्यातले पैसे निम्मे देतात, निम्मे बुडवतात. असे उद्योग या राज्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये आणि आपल्या भागामध्ये पाहायला मिळतात. आणि म्हणून आपण सर्वांनी सचोटी प्रामाणिकपणा, हा काही एका दिवसाचा धंदा नाही, म्हणून एकाच दिवशी सगळे जास्त पैसे मिळाले पाहिजेत असा कोणी प्रयत्न करू नये. आपल्याला प्रामाणिकपणे सर्वांना न्याय द्यावा एवढी मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. विशेषतः मार्केट कमिटीचे सर्व कर्मचारी फार मोठ्या प्रमाणावरती आपल्याला नवीन उद्योग व्यवसाय वाढला का त्यांचंही काम वाढतंय, त्याच्यासाठी सुद्धा त्यांना भरपूर या सगळ्यासाठी कष्ट घ्यावे लागतात, प्रामाणिकपणे प्रयत्न करावे लागतात. या कामाला सुद्धा आमच्या कर्मचाऱ्यांची तुमची साथ असली पाहिजे.
कर्मचारी जे शकतील, बोलतील, सर्वांना घेऊन त्याच्यामध्ये चर्चा करतील, त्याप्रमाणे निर्णय होतील आणि ते निर्णय त्याची अंमलबजावणी या ठिकाणी झाली पाहिजे, अशा प्रकारची मी आपल्या सर्वांना विनंती करतो. कार्यक्रमावर कार्यक्रम सारखे चालू आहेत, नामदार साहेबांचं अधिवेशन चालू आहे आणि म्हणून अशा या परिस्थितीमध्ये आपला हा थोडक्यात या ठिकाणी आज कार्यक्रम घेतलेला आहे. मला खात्री आहे जसा गायांचा बाजार अद्वितीय असा नगर जिल्ह्यामध्ये होतो, या लोणी येथे होतो, तसाच म्हशीचाही बाजार भविष्यकाळामध्ये अधिक चांगल्या प्रकारचा व्हावा. कांदा, डाळिंब, इतर भाजीपाला हे तर कितीतरी उद्योग व्यवसाय असे राहत्याला चालू आहेत, गावोगाव लोणी कोलार येथे चालू आहेत. त्याचा सर्वांनी फायदा घ्यावा आणि सर्वांना मिळून एक चांगल्या प्रकारचं वातावरण निर्माण करावं, सगळ्यांना न्याय द्यावा, एवढी आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे आज वार मंगळवार दिनांक 25/3/2025 रोजी आज म्हैस बाजार याचा शुभारंभ सकाळी 10 वाजता पार पडलेला आहे. आज भरपूर प्रमाणात लोणी मार्केटमध्ये व्यापाऱ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. तर आज प्रतिष्ठित व्यापारी म्हणजे योगेश ठाकूर आपल्यासोबत आहे. तर आज त्यांनी खूप छान प्रकारे अशी म्हैस मार्केटमध्ये आणली होती. तर आपण त्यांच्याकडून संपूर्णपणे प्रतिक्रिया जाणून घ्या. तर सर्वप्रथम तुमचं SRB न्यूजमध्ये हार्दिक स्वागत आहे ठाकूर शेठ. तर आज तुम्ही म्हैस किती रुपयाला विकली होती?
मी ही हरियाणाची मुर्रा जातीची म्हैस आहे. ही 2,70,000 रुपयाला आपल्या लोणी मार्केटमध्ये लोणी कृषी उत्पन्न बाजार समिती या बाजारामध्ये आज मंगळवार सकाळी 10 वाजता माननीय अण्णासाहेब म्हस्के पाटील साहेब यांच्या हस्ते, माजी मंत्री यांच्या हस्ते या बाजाराचं उद्घाटन समारंभ झाला व त्यांच्या सर्वांच्या समोर ही म्हैस आज 2,70,000 रुपयाला लोणी मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. तर ही म्हैस पूर्णतः मुर्रा जातीची झेड ब्लॅक कलरची असून हिच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा एक सुद्धा व्हाईट केस नाही आहे. या म्हशीची दूध देण्याची क्षमता 18 ते 19 लिटरची आत्ता सध्या आहे आणि ही आत्ता काल सोमवारी सकाळी 10 वाजता डिलिव्हरी झालेली असून हिच्या खाली वगार म्हणजे कटडी झालेली आहे. उच्च प्रतीची दूध देणारी म्हैस आहे ही. तर ही आज लोणी मार्केट येथे विक्री झालेली आहे.
तर आपण
खरीददाराचे नाव आहे ख्वाजा शेख, यांनी ही म्हैस घेतलेली आहे. तरी ही म्हैस 2,70,000 रुपयाला सर्वांच्या समोर ही म्हैस विक्री झालेली आहे लोणी बाजार येथे.
तर आपण आज हा लोणी मार्केटमध्ये सर्वप्रथम हा म्हशीचा बाजार सुरुवात झालेला आहे. तर आज सरासरी या मार्केटमध्ये किती प्रमाणात म्हशी इथं विक्रीसाठी आलेल्या आहे शुभारंभाला?
म्हशी कमीत कमी शुभारंभासाठी एक 70 ते 80 म्हशी सुरुवातीला विक्रीसाठी आलेले आहेत. असा जसा लोणीचा बाजार हा गायांचा मंगळवार आणि बुधवार भरतो, तसाच आज मार्केट कमिटीच्या सर्वांच्या सांगण्यानुसार हा बाजार मंगळवारी भरलेला असून हा बाजार उच्च प्रमाणामध्ये चालणार आहे आणि सुरुवात याची आजपासनं झाली असल्याकारणाने हळूहळू सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला हा बाजाराची कल्पना मिळणारच आहेत आणि आपल्या न्यूजच्या माध्यमातून पण हा बाजार चांगला फॉर्मला चालणार आहे.
या बाजाराची प्रचिती महाराष्ट्रभरात नव्हे तर भारतभरात आहे, तरी पण हा आपला म्हशीचा बाजार आज लोणी मार्केटमध्ये सुरुवात झालेला आहे. तर त्यानुसार हा बाजार प्रसिद्ध होऊ शकतो का म्हशीच्या बाजारासाठी?
हा बाजार गेल्या 300 वर्षापासून चालू आहे आणि हा बाजार प्रसिद्ध होणार आणि हा आधीपासूनच प्रसिद्ध आहे. तर हा बाजार नुसता पंजाबपासून तर कन्याकुमारीपर्यंत फेमस आहे, कारण इथनं प्रत्येक राज्यातनं गायासाठी, मेंढ्यांसाठी शेतकरी यायचे. तर आता इथं म्हशीसुद्धा अवेलेबल झाल्यामुळं इथं सर्व शेतकरी हे येणारच, कारण इथं पहिले गाया पण मिळायच्या आणि मेंढ्या पण मिळायच्या, शेळ्या मिळायच्या. आता म्हशी मिळाल्यामुळं हा बाजार आणखीन पहिल्यापेक्षा जास्त जोरामध्ये चालणार आहे, याची आम्हाला शाश्वती आहे सर्व व्यापाऱ्यांना.
या बाजाराचे सचिव, संचालक
संचालक चौधरी पाटील, ज्ञानदेव पाटील चौधरी,
चौधरी साहेब आणि मोठे गाडवे पाटील आणि तसेच मोठे साहेब माझ्यासोबत आहे.
गाडवे पाटील साहेब.
तर आज आपण मोठे साहेबांकडून सर्वप्रथम या मार्केटची आपण माहिती जाणून घेणार आहे. तर सर, तुमचं SRB न्यूजमध्ये सर्वप्रथम हार्दिक स्वागत आहे. तर आजचा मार्केट हा म्हशीचा शुभारंभ झाला, तर इथून पुढे मार्केट कसे चालणार?
आज आपल्या लोणी खुर्द उपबाजार आवारामध्ये आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे आपल्या बाजार समितीचे मार्गदर्शक असून आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली या बाजार समितीची घोडदौड चालू आहे असे माजी खासदार सुजयदादा विखे पाटील व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सौ शालिनीताई विखे पाटील यांचं या बाजार समितीवर संपूर्ण या बाजार समितीवर नेतृत्व असून बाजार समितीमध्ये आज प्रथमच आपण या ठिकाणी म्हशींचा बाजार आज मंगळवारपासून सुरू केलेला आहे. त्या बाजारच्या उद्घाटनासाठी आपल्या राज्याचे माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील या ठिकाणी त्यांच्या हस्ते आत्ताच शुभारंभ झालेला असून या म्हशींच्या बाजारासाठी आपल्या परिसरातून व जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांनी व शेतकऱ्यांनी या ठिकाणी बाजार समितीकडे मागणी केली होती. मग त्या मागणीचा विचार करून बाजार समितीच्या सभापती, उपसभापती व संचालक मंडळांनी या ठिकाणी निर्णय घेण्यात आला की आपल्या लोणी बाजार जसं गायींचा बाजार या ठिकाणी प्रसिद्ध आहे त्याच प्रमाणात तो म्हशींचाही या ठिकाणी व्यापाऱ्यांचा व शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेता या बाजार समितीमध्ये या ठिकाणी म्हशींचा बाजार सुरू करावा अशी मागणी आपण मंत्री महोदयांकडे केली. त्यांनी त्या लगेच आदेश करून आम्हाला या ठिकाणी लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या सोयीसाठी या ठिकाणी आपल्या लोणी खुर्द बाजारामध्ये बाजार सुरू करावा म्हशींचं, म्हणून या ठिकाणी आज ते उद्घाटन या ठिकाणी या बाजार समितीमध्ये म्हशींचं झालेलं आहे. आणि आज म्हशींचं जवळपास एक म्हैस आपल्या या ठिकाणी एका ठाकूर म्हणून आपले व्यापारी त्यांचे जवळपास 2,70,000 रुपयाला एक म्हैस या ठिकाणी तिची विक्री पण झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात म्हशींची आवक या ठिकाणी होईल असं मी आपल्या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं शेतकऱ्याला व्यापाऱ्यांना आवाहन करतो की या ठिकाणी जास्तीत जास्त खरेदी विक्री या बाजारामध्ये व्हावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
तर आपण बघू शकता मित्रांनो, तर लोणी मार्केटला आज मंगळवार दिनांक 25/3/2025 रोजी म्हशीचा बाजाराची शुभारंभ झालेला आहे आणि ज्या पशुपालक मित्रांना म्हैस खरेदी करण्याची आहे तर त्यांनी निश्चिंतपणे लोणी मार्केटमध्ये येऊन इथे म्हैस खरेदी करू. तर आज आपल्यासोबत मार्केट कमिटीचे संचालक जालिंदर गाडवे साहेब हे आपल्यासोबत आहे. तर आज आपण त्यांच्याकडून लोणी मार्केटमधील आज म्हशीचा शुभारंभ हा पार पडला त्याबद्दल संपूर्णपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर नमस्कार सर.
आज आपल्या लोणी बाजारचा आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या संकल्पनेतून आज या म्हशीच्या बाजाराची सुरुवात झालेली आहे. याचं उद्घाटन आपल्या राज्याचे माजी मंत्री अण्णासाहेब पाटील म्हस्के साहेब यांनी उद्घाटन केलेलं आहे. तसेच आपल्या मार्केट कमिटीचे सभापती, उपसभापती, सर्व संचालक, आमचे कर्तृत्ववान सचिव मोठे साहेब यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. आज ज्यावेळेस ह्या लोणी बाजारामध्ये दर बुधवारी गायांचा बाजार भरत होता, त्याच पद्धतीने नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आज म्हशींचा बाजार चालू झालेला आहे. पण आज पहिला दिवस असल्याने आज कमीत कमी 80-90 म्हशींची आवक झालेली आहे आणि व्यापाऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आज या ठिकाणी एक म्हैस 2,70,000ला गेली आणि सर्व बाजार हा 1 लाखाच्या आसपास चालला सरासरी. तरी या ठिकाणी व्यापाऱ्यांनी चांगलं सहकार्य केलं, शेतकऱ्यांनी सहकार्य केलं आणि आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. त्याबद्दल मी आमच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीने आमच्या कर्मचाऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे आणि शेतकऱ्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
पण लोणी मार्केटमधील म्हशीचा वार हा मंगळवारी, हा दर मंगळवारी, प्रत्येक मंगळवारी लोणी मार्केटमध्ये म्हशीचा बाजार भरणार आहे. ज्या पशुपालक मित्रांना म्हैस खरेदी करायची आहे त्यांनी निश्चिंतपणे मंगळवारी या लोणी मार्केटमध्ये येऊन अनेक प्रकारच्या म्हशी तुम्ही जातीवंत म्हशी खरेदी करू शकता. आपल्यासोबत मार्केट कमिटीचे सभापती ज्ञानेश्वर आबा गोंदकर साहेब आपल्यासोबत आहे. आज आपण त्यांच्याकडून लोणी मार्केटमधील सर्वप्रथम म्हशीच्या बाजाराबद्दल माहिती जाणून घेऊया. तर
नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मार्गदर्शनाखाली सांगितलं का म्हशीचा बाजार चालू करा, म्हणून आम्ही आज म्हशीचा बाजार चालू केलेला आहे. शेतकरी आणि व्यापारी सर्वांनी ह्या म्हशीच्या बाजारामध्ये सहभाग दाखवावा आणि वर जास्तीत जास्त म्हशींचा बाजार मोठा होईल अशी त्यांनी माझी विनंती आहे त्यांना, शेतकरी आणि सर्व व्यापाऱ्यांना.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.